मी दादाला समर्पित करताना माझी कविता बोलतो आणि सांगतो. असा कसा तू झाला गुलाम वास्तवाचा, असा कसा तू झाला गुलाम वास्तवाचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. असा कसा तू झाला गुलाम वास्तवाचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. केली न मानवरती ना पाहिले शवाला, मौनात मग्न झाला ना जाणीले स्वतःला. केला फुकाचा धंदा आज्ञाच पाळण्याचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. अंधार सागरीचे लावून चूर गेले, निष्पाप पारकरांचे घरटे उजाड केले. कानी तुझ्या न आला आक्रोश चिमण्यांचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. ज्याला दिला खांदा कर्तृत्व त्याचे काय, आला तसा तो गेला परमार्थाच्या शिवाय. किती भक्त पाळली तू आदेश श्रद्धेचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. वापर तुझा करीती हत्यार समजुनी रे, वापर तुझा करीती हत्यार समजुनी रे, येता तो वेळ त्यांची देती तुझा बळी रे. जित्यापणीच मुर्दो जित्यापणीच मुर्दा झाला तू तन्मनाचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. शेवट आता तरी तुला रे तुझीच जाण यावी, पाहून राख सारी दुनिया तुला कळावी. आता तरी तुला रे तुझीच जाण यावी, पाहून राख सारी दुनिया तुला कळावी. वा वा फिनिक्स तू रे तुझ्याच वैभवाचा, तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा. तुझे तुला न कळले तू खांदेकरी कुणाचा, तुझे तुला न कळले होय खांदेकरी कुणाचा. जय भीम. पद्मश्री नामदेव ढसाळ अमर रहे. जब तक सूरज चांद होगा बाबा के साथ पद्मश्री नामदेव ढसाळ का नाम होगा.